पुलगाव नगर द्वारे दोनशे पटीने मालमत्ता कर वाढवला असून तो रद्द करण्याच्या मागणी करता भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांनी गेल्या दोन दिवसांपासून पुलगाव नगर परिषदेसमोर उपोषण मांडले होते अशातच काही राजकारणी लोकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संगणमत करून तात्पुरता वाढीव कराबद्दल स्थगिती आणून स्वतःचा पानगा शिकण्याचा प्रयत्न केला आहे असं खोचक वक्तव्य भीम आर्मीचे अंकुश कोचे यांनी केलं आहे त्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी याची मागणी केली की या ठिकाणी आम्हाला तहसीलचा दर्जा देण्यात यावा त्यांनी सांगितलं की तहसीलचा दर्जा एकदम मिळता येत नाही अप्पर तहसीलचा दर्जा देण्यासाठी आमची हरकत नाही त्या संदर्भामध्ये सगळ्या सूचना या संबंधित विभागाला करण्यात आल्या की अप्पर तहसीलसाठी साधारण किती लोकसंख्येची गरज असते किती गाव या अप्पर तहसीलमध्ये त्याचा समावेश करण्यात येईल हा सगळा विषय झाल्यानंतर तो सर्व आकृती बंद या गावाचा आकृती बंद हा शासनाकडे गेला आणि शासना शासन दरबारी गेल्यानंतर या ठिकाणी अप्पर तहसीलदाराचं पद निर्माण करून अप्पर तहसीलदाराची नियुक्ती सुद्धा पुलगाव अप्पर तहसीलदार म्हणून या ठिकाणी करण्यात आले मग तुमगाव अप्पर तहसीलदार या ठिकाणी ज्यावेळेस बसले मला या ठिकाणी पॉवरची गरज आहे म्हणून पदनिर्मिती करण्यात यावी या संदर्भामध्ये या अप्पर तहसीलदारांनी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आपले कमिशनर यांना पत्र दिलं कमिशनरांनी प्रधान सचिवाला पत्र दिलं प्रधान सचिवांनी आकृती बंद पाठवा आम्ही त्याला मंजुरी देतो असं म्हणून आकृती बंद किती पद निर्मिती करावी लागतात या संदर्भामध्ये सूचना केल्यानंतर दोन कारकून एक टायपिस्ट एक ड्रायव्हर अशी आणि परत दोन नायब तहसीलदार वगैरे असे एकूण सात लोकांची निर्मिती करण्याच्या संदर्भामध्ये कलेक्टरांनी परत कमिशनरांना पत्र देऊन हा पूर्ण विषय आकृती बंदाला परवानगी मिळण्याच्या संदर्भात हा प्रधान सचिवाकडे गेलेला आहे आणि त्याचं एव्हिडन्स आता म्हणाल तर आता मी तुम्हाला दाखवतो आहे की कमिशनरांनी प्रधान सचिवाला या आकृती बंदाला परवानगी मिळण्याच्या संदर्भात विनंती केलेली आहे अर्ज दिलेला आहे आणि या ठिकाणी बसून असणारे संपूर्ण पदाधिकारी यांनी सुद्धा या आकृती बंदाला परवानगी देण्याच्या संदर्भात सन्माननीय हो उपमुख्यमंत्री हो देवेंद्रजी फडणवीस यांना आग्रह धरलेला आहे मी तुम्हाला आश्वासित करतो की मध्ये जे आचारसंहितेचे पिरियड होते दोन महिने त्याच्यामध्ये गेले आणि परत सप्टेंबरमध्ये सुद्धा आचारसंहिता लागण्याची संभावना आहे या विधानसभेची त्या अगोदर आम्ही आकृती बंदाला परवानगी आणण्याचा पूर्ण प्रयत्न करून पुणगावकरांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार